एक नवीन surprise Gift भेटणार आहे. आ- काय रे Pilu?
बे
अयो, अरे बाप, काय Pilu?
बे
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सुरुवात आहे. तर आज सकाळी सकाळी Pilu ब्रश करू राहिले आणि मी पण माझं ऑफिसचं काम चालू आहे. मेल सेंड करतो पण इथं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मेल सेंड नाही होऊ राहिला. औ
तुझं बस.
मला पण ब्रश करायचं आहे. मम्मा आपल्यासाठी काय बनवून राहिली? काय इडली. तर आज आमच्यासाठी चालली इडली. मम्मा आज स्पेशल इडली बनवून राहिली. अरे अरे चुप.
चुप.
इंटरनेट प्रॉब्लेम असल्यामुळं मोबाईलचा हॉटस्पॉट कनेक्ट होत नाही. मेन पिल्लू मस्तपैकी ब्रश करतोय आता. पिल्लूची हाईट पुरत नाही म्हणून पिल्लू स्टूल ठेवून इथं. हम्म. तो का ब्रश कर. पप्पा घे ना, पप्पा घे ना. हिला सगळ्या ठिकाणी उचलून घ्यावं लागतं. आता इथं काय किचनमध्ये काय करायचं? तुला बघायची इडली कशी बनते? हां, तुला खायची नाही इडली? मग मग लवकर कर. खायची इडली सांबार. आहा, तुला आवडते इडली सांबार? आता आज इडली सांबार खायचं, मस्त मस्त खायचं, मस्त मस्त राहायचं. आज आपण खाणार आहोत Pilu साऊथ इंडियन इडली सांबार.
हम्म, घ्या खाऊन. मस्त झाली.
एक नवीन surprise Gift भेटणार आहे. आज Pilu बॅगेतून डबा काढ ना माझ्या, टिफिन काढ बरं.
कुले.
घे तिकडं बॅग घे, तिकडं घे. काय रे Pilu?
बे
अयो, अरे बाप, काय Pilu?
बे
बॅट आहे. नेक्स्ट विराट कोहली व्हायचंय तुला?
फेक फेक.
हा बोल आपला बाय.
थांब मी थांब मी बुवा आणते.
जा बोला.
आणा तू.
कुठे मला नाही माहीत.
दे.
छान आहे
हा.
बॅट कशी?
छान.
छान आहे. पप्पाला पप्पी दे ना आता एक.
पप्पा किश नाही, पप्पा तुला बॅट आणली ना किश मला जे आपला बोला कोय
हम्म. कुळे हिरना कुळे मम्मा बुवा.
ऊन टाकायचा. पळ नको, बोट पकड, ठेवून दे तिला.